नमस्कार, जय महाराष्ट्र. महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावरती अतिशय महत्त्वाची बातमी, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी आनंदाची बातमी या ठिकाणी मित्रांनो. मुंबई, ठाणे, नवी मुंबई, संभाजीनगर, त्याचबरोबर ती नाशिक, पिंपरी चिंचवड, नागपूर अतिशय महत्त्वाच्या या महानगरपालिका, त्याचबरोबर ती संपूर्ण राज्यामध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुका पार पडणार आहेत. लोकसभेनंतर विधानसभेला उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमधून जे काही आता शिंदे गटामध्ये गेलेले आहेत त्यांची मात्र आता दमछाक होताना दिसत आहे. एकीकडे राज ठाकरे यांच्यासोबत झालेली युती आणि दुसरीकडे अजितदादा यांचा पक्ष करत असलेला गोची, यामुळे अनेक बाबी आता शिंदे गटातील अनेक नेत्यांना आता सामोरे जात असताना अडचणीच्या ठरू लागलेल्या आहेत. अशातच आता महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावरतीचा अतिशय एक मोठा धक्का या ठिकाणी eknath shinde यांच्या शिवसेनेला बसताना आपल्याला बघायला मिळत आहे. तर दुसरीकडे जेव्हा पक्ष फुटला आणि भाजपसोबत गेले त्यावेळेस भाजपने खेळलेली खेळी, उद्धव ठाकरे यांची साथ सोडली मात्र अजित पवार यांना सोबत घेणार नाही असं आश्वासन देऊन सुद्धा आज अजित पवार सत्तेत शिंदे यांचं महत्त्व कमी करण्यासाठी सामील झाले आणि तेव्हापासूनच खडाजंगी आपल्याला बघायला मिळते. अशातच आता ठाणे जिल्ह्यामधून अतिशय महत्त्वाची बातमी, ठाणे महानगरपालिका, कल्याण महानगरपालिका, पनवेल, मीरा भाईंदर अशा ज्या जवळच्या महानगरपालिका आहेत यामधून आता उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये घर वापसी होताना दिसत आहे. ठाणे महानगरपालिकेतले चार नगरसेवक, मीरा भाईंदरमधून तीन, कल्याण डोंबिवलीतून माजी तीन नगरसेवक, त्याचबरोबर ती या ठिकाणी भिवंडीमधून दोन असे जवळपास दहा ते बारा नगरसेवक उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये पुन्हा एकदा घरवापसी करताना दिसत आहेत. सध्या निवडणुका पार न पडल्यामुळे माजी नगरसेवक निवडून येण्यासाठी चांगली तयारी करत असतानाच एकदम जवळचे आणि विश्वासू असलेले दीपेश म्हात्रे हे डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे विश्वासू नेते होते. मात्र सुरुवात त्यांच्यापासूनच झाली. डोंबिवलीमधला त्यांनीच या ठिकाणी पाया रोवला आणि पुन्हा एकदा ठाकरेंकडे येणाऱ्यांची संख्या आता दिवसेंदिवस वाढू लागलेली आहे. अशातच उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी ठाणे, मुंबई, मीरा भाईंदर, कल्याण डोंबिवली, भिवंडी या महानगरपालिकेतून हा झालेला पक्षप्रवेश अतिशय महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे पुन्हा एकदा शिंदे सेनेला धक्का तर ठाकरेंच्या सेनेला नवसंजीवनी मिळताना दिसत आहे. धन्यवाद. कमेंट करा. धन्यवाद.